नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता 5वी 6वा धडा, त्याचा उदाहरण संग्रह 25. काय प्रश्न आहे? खालील कोन मोजा व त्याची मापे कोनाखाली लिहा. तर आता आपण ओळख केलेलीच आहे कोन मापक वगैरे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर सुरुवात करू. काय आहे? खालील कोन मोजा व त्याची मापे कोनाखाली लिहा. तर कोन तुम्हाला घ्यायला लावले असेल किंवा शिकवलं असेल, कोन मापकच्या सहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे, या दिलेल्या कोनांची काय करायचे आहे, मापे लिहायची आहेत. तर कोन मापक आहे बघा, तो काय कोन कसा घेतात, खाली कोन आहे बघा, हे अशी काय आडवी रेषा आहे या प्रकारची आणि असा हा काय झाला, हा काय झाला 40 अंशाचा कोन झाला. हा किती अंशाचा कोन झाला, 40 अंशाचा कोन झाला. अशा प्रकारे तुम्ही माप घ्यायचं आणि या कोनाचं पहिल्याचं माप घ्यायचं आहे कोणी या कोन मापकने. तर तो किती अंशाचा येईल, तर तो किती अंशाचा आहे, 40 अंशाचा कोन आहे. दुसरा मापला तर तो किती आहे, 120 अंशाचा आहे. कितीचा आहे, 120 अंशाचा. तिसरा हा काय आहे, असा असतो म्हणजेच किती, 90 अंशाचा काटकोन. या 90 अंशाचा कोन म्हणजेच काय, काटकोन आहे. आणि चौथा जो आहे तो किती, आणि चौथा कितीचा आहे, जर तुम्ही मापाल तर तो कितीचा आहे, 85 अंशाचा कोन आहे. अशा प्रकारे आपण उदाहरण 25, तुम्ही कोन मापक घ्या, या प्रकारचा कोन मापक घ्या आणि तुम्ही प्रत्यक्षात ठेवून बघा. हा असा ठेवलाय तसा तुम्ही बरोबर उभी रेष या ठिकाणी आणि आडवी रेष तंतोतंत या ही काय झाली पाहिजे, जुळली पाहिजे. म्हणजेच तुम्ही मापाल तर हा कितीचा असेल, 40 अंशाचा असेल, हा कितीचा असेल, 120 अंशाचा असेल आणि हा किती 90 अंशाचा आणि हा किती 85 अंशाचा कोन आहे. अशा प्रकारे आपण हा प्रश्नसुद्धा सोल्व केलेला आहे. धन्यवाद.